लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली असून राज्यात 5 टप्प्यात होणाऱ्या लोकसभा मतदानासाठी निवडणूक आयोगाची तयारी झाली आहे. अशातच राज्यातील मतदारांची एकूण संख्या तसेच वयोगटानुसार आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. राज्यात नवमतदारांची संख्या सर्वाधिक असून 30 ते 49 वयोगटातील मतदारांची संख्या 40% आहे. राज्यात 5 टप्प्यात 19 एप्रिल, 26 एप्रिल, 7 मे, 13 मे आणि 20 मे रोजी निवडणूक होणार आहे. त्यासाठी एकूण मतदार 9,12,44,669 आहे. त्यात 30 ते 49 वयोगटातील मतदार सर्वाधिक आहे, तर 18 ते 29 वयोगटातील मतदारांची संख्या ही 1.27 कोटी आहे. यामध्ये पुरुष आणि महिला मतदारांचा समावेश असल्याचं निवडणूक आयोगातर्फे सांगण्यात आलं आहे. 40 ते 80 वयोगटातील मतदारांची संख्या प्रारूप मतदार यादीच्या तुलनेत 3% कमी झाली आहे. 24,33,766 मतदारांची नावे नोंदणीकृत करण्यात आली असून 20,21,650 मतदारांची नावे वगळण्यात आली आहे. तसेच मतदार यादीत 1000 पुरुषांमागे महिलांची संख्या 917 वरून 922 पर्यंत वाढली आहे. 18 ते 19 वयोगटातील तब्बल 6,70,302 मतदार तर 20 ते 29 वयोगटातील 8,33,496 मतदार जोडले गेले आहे. अमरावती जिल्ह्यातील मतदार निहाय माहिती देण्यासह जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती इथं उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे यांनी दिली.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता प्रशासनाची पूर्ण तयारी झालेली आहे. माननीय मुख्य निवडणूक अधिकारी श्री चोक्कलिंगम सर आणि अमरावती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी माननीय सौरभ कटियार सर यांच्या मार्गदर्शनाखाली अमरावती जिल्ह्याची तयारी बऱ्यापैकी झालेली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण आज रोजी 24,16,345 एवढे मतदार आहेत. त्यापैकी पुरुष मतदार आहेत 15,35,858 आणि स्त्री मतदार आहेत 14,50,711. अमरावती जिल्ह्यामध्ये 2 लोकसभा मतदारसंघाचा भाग येतो. एकूण 8 विधानसभा मतदारसंघापैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये येतात, तर 2 विधानसभा मतदारसंघ हे wardha लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट होतात. जिल्ह्यामध्ये आपले एकूण 2672 मतदान केंद्र आहेत. आपण आत्तापर्यंत जे EVMसाठी बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि VVPAT लागतं ते सगळं आपल्याकडे प्राप्त झालेलं आहे. जवळपास बॅलेट युनिट 248% या प्रमाणात प्राप्त आहेत, तर कंट्रोल युनिट 145% प्राप्त आहेत आणि VVPAT 153% प्राप्त झालेले आहेत. आपण सेक्टर ऑफिसरची नियुक्ती केलेली आहे. 249 सेक्टर ऑफिसर आणि राखीव 31 असे 280 सेक्टर ऑफिसर नियुक्त केलेले आहेत आणि त्यांच्यामार्फत आदर्श आचारसंहितेचं पालन सुरू आहे.
विविध प्रकारचे जे स्क्वॉड आपण नेमलेले आहेत, त्यामध्ये फ्लाईंग स्क्वॉड जिल्ह्यामध्ये एकूण 77 नेमलेले आहेत. स्टॅटिक सर्वेलन्स टीम, ज्याला आपण चेक नाका म्हणतो, असे आपण 29 नेमलेले आहेत. व्हिडिओ सर्वेलन्स टीम असे आपण 31 नेमलेले आहेत. असे टोटल 145 टीममार्फत आदर्श आचारसंहितेचं पालन सुरू आहे.